जय महाराष्ट्र मित्रांनो, train lovers IM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, देशभरात railwayचे मोठे जाळे आहे. भारतातील जास्तीत जास्त लोक हे railwayने प्रवास करणं पसंत करतात. प्रवाशांना railwayने प्रवास करणे सुरक्षित, सोयीचे आणि परवडणारे देखील वाटते. railway देखील आपल्या पॅसेंजरची सुविधा लक्षात घेऊन वेळोवेळी आपल्या पद्धतीमध्ये बदल करत राहते. पण मित्रांनो, तुमच्या एक गोष्ट लक्षात आली आहे का? कोणतीही पॅसेंजर train असू दे, त्यामध्ये 24पेक्षा जास्त डबे नसतात. कोणतीही पॅसेंजर train कमीत कमी 3 डब्यासह प्रवास करू शकते, परंतु तिला 24पेक्षा जास्त डबे लावले जात नाही. मित्रांनो, बरेच लोक याचा संबंध इंजिनच्या क्षमतेशी जोडतात, मात्र असे अजिबात नाही. मित्रांनो, यामागचे खरे कारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, पॅसेंजर ट्रेनमध्ये 24पेक्षा जास्त डबे नसण्याचे कारण खूपच साधं आहे, मात्र त्याकडे कुणीच लक्ष देत नाही. मित्रांनो, ज्यावेळी एका रुळावर दोन गाड्या समोरासमोर येतात तेव्हा त्यातील एकाला काही वेळ दुसऱ्या ट्रॅकवर उभे करून दुसऱ्या ट्रेनला रस्ता दिला जातो. खरं तर ही train ज्या ट्रॅकवर उभी आहे त्याला लूप लाईन असे म्हणतात आणि यामुळेच पॅसेंजर ट्रेनमध्ये 24पेक्षा जास्त डबे नसतात. आता मित्रांनो, अनेकांना असा प्रश्न पडला असेल की लूप लाईनचा आणि 24 डब्यांचा काय संबंध? मित्रांनो, railwayच्या ज्या ट्रॅकवर train येते आणि जाते त्याला मेन लाईन म्हणतात आणि मध्यभागी कुठेतरी समोरच्या ट्रेनला रस्ता देण्यासाठी लूप लाईन असते. railwayच्या नियमानुसार कोणतीही लूप लाईन 650 ते 750 मीटर लांब असते. अशावेळी कोणतीही प्रवासी गाडी लूप लाईनमध्ये जाण्यासाठी यापेक्षा जास्त लांब नसावी, कारण ट्रेनच्या एका डब्याची लांबी सुमारे 25 मीटर असते. अशा प्रकारे 24 डब्यांची लांबी सुमारे 650 मीटर होते. म्हणूनच यापेक्षा जास्त लांबीची train लूप लाईनमध्ये उभी करता येत नाही. आता अनेकांना असाही प्रश्न पडला असेल की 40 ते 50 डबे असलेली मालगाडी लूप लाईनला थांबून रस्ता कसा देते? तर मित्रांनो, railway रुळावरून धावणाऱ्या गाड्यांना त्यांच्या प्रायोरिटीनुसार मार्ग देण्यात येतो. एखाद्या एक्सप्रेस किंवा नॉनस्टॉप ट्रेनला त्यांच्या निश्चित स्थळावर लवकर पोचावे लागते. अशावेळी काही लोकल गाड्या किंवा मालगाड्या ज्या मेन लाईनवर असतात त्यांना लूप लाईनवर ट्रान्सफर केले जातात. मग आता ही भली मोठी 40 ते 50 डब्यांची गाडी लूप लाईनवर मावते कशी? तर मित्रांनो, मालगाड्यामधील बहुतेक डबे हे 11 ते 15 मीटर लांबीचे असतात, त्यामुळे 40 डबे असलेली मालगाडी देखील लूप लाईनवर सहज उभी करता येते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिलेली माहिती कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.